माढा लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं पवारसाहेबांबरोबर आज मोहिते पाटील कुटुंबीय आणि आमची बैठक झाली. या बैठकीमध्ये पवारसाहेबांची इच्छा होती की मोहिते पाटील आणि जानकर हे विरोधक, त्यांचा विरोध संपवून या निवडणुकीमध्ये दोघांनी एकत्र यावं आणि एकत्र येऊन या निवडणुकीमध्ये <clears throat> काही मुद्दे चर्चेचे होते, काय आमच्या अडचणी होत्या, कारण एकमेकाच्या आम्ही विरोधामध्ये लढलो असल्यामुळं अनेक त्या ठिकाणी अडचणी आहेत, अनेक विषय आहेत. त्या संदर्भामध्ये एक मिटिंग झालेली आहे. अजून दोन तीन दिवसामध्ये दुसरी मिटिंग होऊ शकते.
तुम्हाला काय शब्द दिलाय का विधानसभेचा माळशिरसचा?
नाही, आता त्या विषयानं चर्चा नव्हती. त्या विषयानं एकोणीस तारखेला वेळापूरला जी बैठक आहे त्या बैठकीमध्ये त्याची चर्चा होईल. आता पवार साहेबांनी एकमेकाची मतं ट्रान्सफर होऊ शकतात का आणि एकमेकाचा संघर्ष मग थांबवणार कसा, काय काय केलं पाहिजे, काय मुद्दे असले पाहिजेत आणि एकमेकांनी कशा पद्धतीनं त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीची कामं केली पाहिजेत, अशा पद्धतीची चर्चा या ठिकाणी झाली. आणि पवार साहेबांची इच्छा आहे, आमच्या तालुक्यातल्याही आमच्या गटांच्याही कार्यकर्त्यांची इच्छा आहे की बाबा पवार साहेबांच्या बरोबरीनं राहावं, ही आम्हालाही ज जनमानसांचा रेट आहे.
बाळदादांनी परवा डिक्लेअर केलंय तुम्ही विधानसभेचे उमेदवार असाल माळशिरसमधून.
नाही, ठीक आहे, मी तर उमेदवार असतोच असतो, पण लोकसभेची निवडणूक आहे, त्यानंतर सहा महिने
नाही म्हणजे ते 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 सुद्धा तुमच्या बाजूने असणार आहे तुम्ही उमेदवार असले तर.
नाही असेल तर आम्ही एकत्र आलो तर तो विषय होऊ शकतो. लोकसभा असेल, विधानसभा असेल, त्या विषयानं आम्ही एकत्र येऊ शकतो.
नाही मग तुमची अडचण काय यायला?
आजची बैठक सकारात्मक,
मोहिते पाटलांनी जर डिक्लेअर केलंय की माळशिरसमधून उत्तम जानकर उमेदवार असतील विधानसभेचे, तर मग
नाही, गेले गेले अनेक चाळीस पन्नास वर्ष आमचे कार्यकर्ते एकमेकाच्या विरोधामध्ये लढलेले आहेत आणि त्यामुळं त्या कार्यकर्त्यांची भावना काय आहे, इच्छा काय आहे, आपण एकत्र यायचं किंवा नाही, ह्या सगळ्या प्रक्रिया त्या ठिकाणी एकोणीस तारखेच्या मिटिंगमध्ये ठरतील. आणि
चार्टरचा खर्च वाया जाणार का?
नाही, चार्टरमध्ये जे मुद्दे चर्चेला आले आणि त्या ठिकाणी ज्या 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 मुद्द्यावरती किंवा आमच्या कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी ज्याही काही उपाययोजना त्यांनी सुचवलेल्या आहेत त्याही आम्ही एकोणीस तारखेला त्या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या समोर मांडू.
पण आता मतपरिवर्तन परत होऊ शकतं का तुमचं? समजा फडणवीस यांनी तुमच्याशी संपर्क साधला,
नाही, फडणवीस साहेबांचं किंवा पवार साहेबांच्या ह्यानं नाही, कार्यकर्ते जे निर्णय घेतील त्या पद्धतीने त्यांच्याबरोबर राहावं लागणार.
जवळपास तुम्ही म्हणता की कार्यकर्त्यांची इच्छा आहे की हातामध्ये तुतारी घ्यायची, मग आता तुम्ही कुठे कशासाठी थांबलाय? तर कार्यकर्त्यांची इच्छा आहे तर
नाही, कार्यकर्त्यांची इच्छा आहे पण कार्यकर्त्यांची बैठकच नाही, त्यामध्ये अजून कार्यकर्त्यांची मतमतांतर असू शकतात.
कोणत्या तरी एका बाजूला जाणं हे किंवा घेऊन जाणं किंवा विरोधकाबरोबर घेऊन जाणं हे थोडं मुश्किल काम असतंय. आम्हाला <clears throat> बैठकीमध्ये तो निर्णय करता येईल.
याच महिन्यामध्ये प्रवेश होईल तुमचा?
नाही, प्रवेशाचा माझा विषय आता ह्याच्यामध्ये नाही किंवा मी प्रवेश कुठंच करणार नाही. हा, या लोकसभे लोकसभे मी अजितदादा गटामध्ये आहे.
तुम्ही कुठल्या पक्षात आहे अधिकृत आता?
माझा प्रवेश वगैरे नाही, मी आहे तिथंच आहे आणि याच्यामध्ये
तुम्ही अजितदादा गटात आहे, चार टर्नी देवेंद्र फडणवीसांना भेटायला जात आहे, दोन दिवसांनी
मोहिते पाटलां
हो, पूर्वी पूर्वी पूर्वीपासून आमचे फडणवीस साहेबांचे संबंध आहेत.
पवारांना भेटायला येत आहे.
जरी मी अजितदादा गटात असलो तरी त्यांच्या सूचनेप्रमाणेच होतो.
पण आता तुम्ही धैर्यशील मोहिते पाटलांना जर.
दादांनी काही सांगितलं नाही का तुम्हाला? दादांचा काही फोन वगैरे आला की नाही? अजित दादा, तुम्ही अजित दादा गटात आहात, दादांनी काही तुमचं मनधरणी किंवा काही?
हो, नाही नाही, दादांशी माझा फडणवीस साहेबांनी सांगितल्यामुळे मी या दादांच्या गटामध्ये होतो.